हां, त्रेचाळीसशे पन्नास हायेस्ट वारे.
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. बाराशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये क्विंटल, सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. पाच हजार गेले नाही?
पाच हजार.
बरं, पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी सव्वा तेराशे रुपये शेकडा अशा प्रकार. अकराशे पंचवीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर अकराशे पंचवीस रुपये शेकडा. थोडी लहान जोडी आहे. अकरा साडे तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. तुमची आहे का हो माऊली? कोणती व्हेरायटी माऊली? अशोका. साडे तेराशे रुपये शेकडा. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. पाचशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मालाला कलर कमी आहे, जोडी लहान आहे. पाचशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे पन्नास रुपये शेकडा. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू एक हजार दोनशे रुपये शेकडा. एक हजार दोनशे रुपये शेकडा. सव्वा तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तेराशे पंचवीस रुपये शेकडा. शेपू तेराशे पंचवीस रुपये शेकडा. आठशे एक्कावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी.
दिसत नाही राहिले.
एट फाईव्ह वन आठशे एक्कावन्न रुपये शेकडा. अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी.
दोन.
अकराशे रुपये शेकडा.
पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकतो मित्रांनो. तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पाच हजार गेले नाही?
पाच हजार पाच हजार.
बरं, पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अद्रक पाच हजार. एक हजार पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एक हजार पाचशे रुपये क्विंटल. सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एक हजार सहाशे रुपये क्विंटल. माऊली नमस्कार.
नमस्कार.
कुरमुरावाला आणला होता आज.
हा,
साधे वाल काय भाव झाले साधे आपले?
साधेवाल गेले साडेसातशे, आठशे, नऊशे आणि हायेस्ट तेराशे रुपये.
तेराशे. हा समजा अशा प्रकारचा ना
तो गेला अकराशे रुपये.
नऊशे ते अकरा तेराशे रुपयेपर्यंत क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि बसा दादा खाली. गावठी वाल
गावठी गेला आपला तो लाल होता, लाल तीन हजार रुपये गेला लाल.
हायेस्ट.
हायेस्ट लाल तीन.
गावाचं नाव सांगा.
चांशी, नाशिक तालुका, जिल्हा नाशिक आहे.
तालुका? धन्यवाद दादा. हलका माल आहे का मामा? याला किती बांधलं तुम्ही? हजार रुपये. अशा प्रकारचा माल पाहू शकता, हजार रुपये क्विंटल. ठीक आहे. याचं लेवल बघू. तेराशे पाच रुपये क्विंटल. तुमचं आहे माऊली?
माझंच आहे ना.
मला दोन्ही कामं करता तुम्ही.
हा, मग आता
चांगलं आहे बा, चांगलं आहे. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
आपलं माळेगावचे.
माळेगाव काजी, तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. तेराशे पाच. पंधराशे रुपये क्विंटल. ठीक आहे, ठेवा बरोबर तसं. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पंधराशे रुपये क्विंटल. साडेचारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी दादा कोणती व्हेरायटी? सेंट. कोणती व्हेरायटी? सेंट आहे का?
सेट सेट.
काय भाव गेली? सातशे, सात रुपये किलो.
हा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
मनेगाव,
तालुका? सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. सातशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी कोबी.
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा. माऊली नमस्कार, किती गोण्या आणल्या होत्या आज?
आज अडोतीस गोण्या होत्या.
बापरे, अडतीस.
हो.
मला काय भाव गेले दादा?
आठशे रुपये.
क्विंटल.
वीर तीनशे तेहतीस.
वीर तीनशे तेहतीस. धन्यवाद माऊली. एक हजार गेली बा पुढं. माऊली, गावाचं नाव सांगा ना.
मनेगाव, तालुका सिन्नर.
धन्यवाद दादा. बाराशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे पाच रुपये क्विंटल. दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकोणतीसशे गेला ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं गाव?
मानवड.
हां, तालुका?
वारे वारे. दिंडोरी.
धन्यवाद. एकोणतीसशे रुपये क्विंटल. सदोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ठीक आहे, टेबल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. हा पण तुमचा आहे का? अच्छा अच्छा. सदोतीसशे रुपये क्विंटल. एकेचाळीस. हाच का? कोणती व्हेरायटी? मोरलेडा. धन्यवाद दादा. हां, त्रेचाळीसशे पन्नास हायेस्ट वारे.
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे.
हा.
कोणती दादा व्हेरायटी?
हा.
व्हेरायटी कोणती?
मोरलेडा.
कुठले? वारे, तालुका?
हा.
तालुका?
दिंडोरी, दिंडोरी.
धन्यवाद दादा. एकदम भारी हा माल पण मस्त आहे. काय शिवून आता काय.